खासदार संजयकाका पाटील यांनी जैन धर्माचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर जन्मकल्याणक निमित्त सांगली मिरज येथील विविध उपक्रमात सहभागी होत जैन बांधवांना शुभेच्छा दिल्या. सांगली येथे भव्य पालखी मिरवणुकीत सहभागी होत संजयकाका पाटील यांनी पालखी वाहक होऊन पुण्यार्जन केले. यावेळी भाविकांना संबोधित करताना संजयकाका पाटील म्हणाले, भगवान महावीरांची अमूल्य शिकवण ही मानवी जीवनासाठी कल्याणकारी मार्ग आहे. या कल्याणकारी मार्गावर चाललो तरच आपण सुखी आणि संपन्न जीवन जगू शकतो. महावीरांची विचारसरणी प्रत्येकाने आत्मसात करावेत, असे आवाहनही त्यांनी केले. मिरज येथील शांतीनाथ दिगंबर जैन मंदिराला भेट देऊन तेथील उत्सवात संजयकाका पाटील सहभागी झाले. जैन बांधवांना शुभेच्छा देत मंगलदर्शन घेतले. तसेच कार्यक्रमात भाविकांना जेवण वाढून पुण्यार्जन केले.